पाथर्डी नगरपालिका निवडणुकांचे वारं आता चांगलंच घोंगावू लागलंय. अनेक दिग्गजांनी नेतृत्व केलेले पाथर्डी शहर विकासाच्या दृष्टीने कायमच मागे राहिले. इतर वेळी भाषणातून एकमेकांवर टीका करणारे आज मात्र सगळे एक झाले आहे. शहरात काँग्रेस पक्षाला बंडू बोरुडे यांच्या रूपाने नवसंजीवनी मिळाली आहे. जनतेला सक्षम पर्याय सापडला आहे. पालिकेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार असे प्रतिपादन समर्थ लॉनमध्ये इंदिरा काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्ते मेळाव्यात विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले.
पाथर्डी तालुक्यातील काँग्रेस पक्षच काही लोक घेऊन गेलेत. लोकसभेला एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवणारी माणसे आज एकाच पक्षात काम करतात. एकमेकांवर भाषणातून टीका करीत असणारे आज सगळे चांगले झालेत. शहरात काँग्रेस पक्षाला बंडू बोरुडे यांच्या रूपाने नवसंजीवनी मिळाली आहे. जनतेला सक्षम पर्याय मिळालाय. पालिकेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवणारच असे प्रतिपादन विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलंय.
मला पाच वर्षाचा काळ आठवतो की पाच वर्षापूर्वी नगरपालिका निवडणुकीसाठी आम्ही हेलिकॉप्टरने आलो. आता जिल्ह्यात तालुक्यातला पक्षच दुसरीकडे घेऊन जा, काही लोक घेऊन गेले. आम्ही आल्यानंतर आम्हाला वाटलं की हेलिकॉप्टर आल्यामुळे तरी किमान काही परिणाम होईल. आणि त्यावेळी आमच्या पत्रकार बांधव त्यावेळी काही हजर होते. दहा पंधरा लोकांसमोर आमची सभा झाली. पक्ष मजबूत करा आम्ही सांगितलं तिथे पंधरा लोकांसमोर निघालो आम्ही. आणि मग मध्यंतरीच्या काळामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका आहेत, लोकसभेच्या निवडणुका आहेत, एकामेकाविरुद्ध लोकसभेला उभे राहिलेले लोक एकाच पक्षात काम करतात. त्यावेळी ते अतिशय एका एकामेकाबद्दल काय भाषण करत होते, किती वाईट आहे, आता सगळे आता चांगले झाले, ती चांगली ती महत्वाची घटना आहे. अशा सगळ्या संक्रमणामधून आपला काँग्रेस पक्ष वाटचाल करत होता. काही मुठभर मंडळी पक्षामध्ये प्रामाणिकपणे काम करत होती आणि म्हणून सक्षम अशा प्रकारचा पर्याय या शहराच्या विकासाला मिळालेला. शहराच्या उद्याच्या भविष्याच्या वाटचालीकरता नेतृत्व कोण करणार आहे, कोण सक्षम आहे, याचं उत्तर आता बंडू शेठच्या रूपाने तुम्हाला मिळालेलं आहे.
पाथर्डी येथील समर्थ लॉनमध्ये इंदिरा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात विखे बोलत होते. जिल्हा विकास आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत कापरे, नगरपालिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार बंडू बोरुडे, इंदिरा काँग्रेस पक्षाचे प्रभारी तालुकाध्यक्ष संभाजी वाघ, अजय रक्ताटे, ॲडव्होकेट जगन्नाथ घुगे, अरुण आठरे, राजेंद्र नांगरे, दत्ता बडे, संदीप राजळे, प्रतीक खेडकर, बबन सबलस, आदिनाथ डोमकावळे, विठ्ठल बडे, लालाभाई शेख, मच्छिंद्र म्हस्के, संतोष मोरे, बाबासाहेब दिनकर, नंदा दिनकर यांच्यासह मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक दिग्गजांनी नेतृत्व केलेल्या पाथर्डी शहराचा विकास का झाला नाही? उद्योगी माणसे असताना शहराचे औद्योगिकरण का झाले नाही? राज्यात ज्या तालुक्याला सक्षम नेतृत्व नव्हते तेथे अधोगती झाली आणि पाथर्डी हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. शेतकरी उद्ध्वस्त झालाय. मुख्यमंत्र्यांपासून आमदारापर्यंतची माणसं अधोगतीकडे घेऊन जातायत. त्यांना मते मागायला आल्यावर जाब विचारा, असेही राधाकृष्ण विखे यावेळी म्हणाले.
पण ज्या शहरामध्ये नेतृत्व नव्हतं, ज्या तालुक्याला नेतृत्व राहिले नाही, अशा शहरं उद्ध्वस्त झाली, अधोगतीकडे गेली, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पाथर्डी शहर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या शहराचं भविष्य काय राहणार? आता स्मार्ट सिटीच्या कल्पना वल्गना सरकार करते. खेडे ओस पडली, खेडे उद्ध्वस्त झाली. स्मार्ट खेडे करण्याचं, त्या खेड्यातला शेतकरी स्मार्ट करण्याचं, त्या शेतकऱ्याच्या खेड्यात राहणाऱ्या टपरीवाल्याला स्मार्ट करण्याचं असं कुठलंही नियोजन या शासनामध्ये नाही. तर दुसऱ्या बाजूला उद्योग नाही, व्यावसायिक वातावरण नाही. एक कारखाना तो चालतो, कधी चालतो कधी बंद होतो, अशी परिस्थिती आहे. त्याचे कामगारांचे पगार सहा सहा महिने नाही, तर कामगारांचे पगार तुमची पेट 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 कशी चालणार? आपल्याला हा विचार केला पाहिजे की अधोगतीकडे घेऊन जाण्याची भूमिका या सरकारमध्ये काम करणाऱ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यापासून आमदारापर्यंत आहे, ते या सगळ्या शहराचं भविष्य काय देणार आहे तुम्हाला, हा तुम्हाला स्वतः प्रश्न विचारला पाहिजे.
अजय रक्ताटे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले तर अक्षय काळे यांनी आभार मानले. प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.